मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
कोकणातील sindhudurg जिल्ह्यामधील kankavli रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण केलेलं आहे आणि लोकार्पण कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले या सुशोभीकरणाचे खरे श्रेय कोणाला जर असेल ते आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी, सन्माननीय स्थानिक आमदार लोकप्रिय आमदार नितेशजी राणे, या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी किशोर तावडेजी, सन्माननीय ऋषिकेश रावले अतिरिक्त पोलीस अधिकारी, सन्माननीय मकरंद देशमुख मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, सोसा नाईक अधीक्षक अभियंता, सन्माननीय अजय कुमार, सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सन्माननीय हेगडे डायरेक्टर kokan रेल्वे, सन्माननीय अजित गोपटे, सन्माननीय राजन तेली, सन्माननीय समीर नलावडे, सन्माननीय बंडू हरणे, अभित नाईक, मंचावरील अन्य मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व मान्यवर पत्रकार, कणकवलीमधील सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, मी kankavli रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या भागात उभा आणि हा परिसर निहाळतोय, पाहतोय. खरंच मी कणकवलीत आहे का असा भास होतोय. अनेक वर्ष त्या रेल्वे चालू झाल्यापासून इथून ये नव्हतं, घर जवळच आहे हाकेवर.
तेव्हाची परिस्थिती आता हे भव्य दिव्य सर्व मंडप हे पाहिल्यानंतर याचं श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. अभिनंदन. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म, आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. sindhudurgaतील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आता लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. sindhudurgaच्या जनतेने मतदानमुळे, मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुमचे सर्वांना, तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या kankavli, तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसऱ्या जिल्ह्यातील ते असतील, त्यांना सांगायला अभिमान वाटावं, या आमच्या kankavli स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्याने वाटत त्याने वाटत. बरचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, ते पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळस पण असायला हवं. आणि त्याचा आनंद रवी चव्हाणने तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेर. याचे काही चित्र आहे ते आपण पहा. आमच्या जिल्ह्यात काय आहे, आमची देवस्थानं कशी आहे, आमचा समुद्र कसा आहे, त्याच्या बाजूला ग्रीनरी कशी आहे, आमच्या आयलंड कशा आहेत सुंदर. जगातल्या अनेक आयलंडची प्रशंसा कौतुक त्या पर्यटक इथून जातात आपल्या देशातून, आयलंडवर राहायला पाहायला. पण आमचे बघा किती आहे, देवगडचा दाखवलाय तुम्ही. आता आमचं लक्ष म्हणजे रवी चव्हाण, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं, आम्ही पायाभूत सुविधा अतिशय दर्जेदार बनवलेल्या आहेत, याहीपेक्षा दर्जा सुधारू. जे इथे दिसतं ते लोकांच्या संसारात घरात दिसायला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करणार, हा प्रयत्न करणार. लोकांची आर्थिक स्थिती सुधारावी, दरडोई उत्पन्न वाढावं, बेकारी असू नये.
समृद्धी या जिल्ह्यात यावी. एकही घर जिल्ह्यात असं असता कामा नये की ज्या घरात चूल पेटली नाही. ही परिस्थिती आम्हाला निर्माण करायची आहे. तुमचं सहकार्य पाहिजे. आता दिलं तसंच सहकार्य. कोकणी माणसाने फार सोसलं, त्यांचं शोषण झालं होतं, पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे, विकासाला वाव आहे. एक तिथे चित्र आहे, हातात हात घातला नाही मला ह्या का कशा हातात हात घातलं असा विचार केला. त्याचा अर्थ खाली लिहा. आमच्या आर्टिस्ट त्यांना सांगेल, आमचे कोकणी माणूस चिकित्सक आहे, त्याचा अर्थ त्याला कळू दे. सर्व खा हातात हात एकत्र या, एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा, सर्वांगीण विकास, तुम्ही प्रगती करा. शेजारी पाजारी समाज कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, आम्ही सगळे बंधू आहोत, बांधव आहेत. त्याचं प्रतीक आहे, प्रतीक. आणि म्हणून त्याच्याकडे पाहताना आपल्याकडून त्या प्रतीकाचं अनुकरण व्हावं याचा प्रयत्न तुम्ही करावा. आता हे पूर्ण होईल आणि तुम्ही इथे याल त्याच्यावर कसा दिसेल, स्वच्छ सुंदर, डोळ्याला आनंद मिळवून देणार हे सगळं चित्र असेल, हा परिसर असेल. आनंद मिळवून देणं नकळत आयुष्य वाढवायला मदत करणार. सायन्स सांगतं, मी नाही म्हणत, हे माझं माणसाला आनंदासाठी आपण सगळं काय करतो आणि ते आनंद तो आनंद माणसाचं आयुष्य वाढवतो. आमचा रवी चव्हाण, त्याचे सहकारी, आमचे आमदार लोकांना आनंद मिळवून देऊन देण्याचा प्रयत्न करतात. आमचे एकनाथ शिंदे, आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, हा महाराष्ट्र समृद्ध होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनावं याने याच्यासाठी प्रयत्न आहे. रवी चव्हाण, आपण म्हणाला परवानगी मिळवून द्या. आपला एक लेटर दिल्लीला गेलं वैष्णव साहेबांना, पटवर्धनजी एक कॉपी माझ्याकडे पाठवा, परवानगी थांबणार नाही, परवानगी थांबणार. आपण दिल्लीत आहोत ना, महाराष्ट्राचे कोणतेही प्रस्ताव पाठवा, अडले जाणार नाही एवढी खात्री दिली. कारण sindhudurgच्या लोकांच्या आणि मतदारांच्या मतामध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही, नाही म्हणत.
आणि म्हणून प्रगती करण्यासाठी महाराष्ट्र लोककल्याणकारी राज्य, देशामध्ये सगळ्यात प्रगत राज्य, देशाच्या प्रगत राज्यामध्ये kokan समृद्ध. मी एक प्रोजेक्ट करतोय कोकणावर, दिल्लीला मुख्यमंत्र्यांना सादर करतो. आमच्या इकडे समुद्र किनारा आहे. हा समुद्र किनाऱ्याचा उपयोग डोंगर आहे, आयलंड आहे, अमुक आहे, खरी डेव्हलपमेंट झाली नाही. आपल्याकडे विरोध विरोध, जमीन घ्यायला विरोध, आमका नाही तुमच्या अरे खडका आहेत नाही द्यायची, असं करून नाही. काही लोक सिंगापूर व्हॅलीला जाऊन आले, मला फोटोग्राफ दाखवा साहेब, समुद्रा बाजूला हजारो कोटीची गुंतवणूक झाली तिथे आणि जगभरचे पर्यटक ते पाहायला येतात. मी फोटोग्राफ मागितलाय, कंपनीचं नाव पण मागितलंय, मी त्यांना अप्रोच होणार, आमचा किनारा पहा आणि जी जागा तुम्हाला पसंत पडेल आम्ही द्यायला तयार. द्याल. हजारो कोटीची गुंतवणूक होणार असेल, मामा जरा नंतर द्या, पाणी नंतर पाहिजे. ते जगातले पर्यटक समृद्ध जिल्हा, समृद्ध राज्य आणि देशाच्या ते तिजोरीत पैसे जातील. बांधवांनो, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, जगात नाव आहे, नुसतं शहर म्हणून नाही. या शहरामध्ये आर्थिक प्रगती झाली आहे, औद्योगिकरण झालेलं आहे. या जिल्ह्यात प्रगतीचं वातावरण आहे, वातावरण. देशाच्या तिजोरीत ही मुंबई चौतीस टक्के हिस्सा उचलते, चौतीस. महाराष्ट्राची राजधानी चौतीस टक्के केंद्राच्या तिजोरीत मदत करते. म्हणून सगळ्यांचं लक्ष मुंबईत आहे. मग मुंबई, kokan, त्याच्यात sindhudurg येतो, Ratnagiri येतो. प्रयत्न करा, जे आहे त्याच्यात समाधान बाळगण्यापेक्षा समृद्धीसाठी, प्रगतीसाठी काय करावे लागेल ते मार्ग शोधा, पाठलाग करा. आमची मदत लागली आम्ही तयार आहोत, तयार आहोत. क्लेश नको, भांडण नको. काय पक्षा पक्षाचे चुली आहे त्या काय करतात? काय साहेब होते अडीच वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काय दिलं कोकणाला? आज दंडवते साहेबांचं तैलचित्र लावलं. आम्ही लावलं असतं अडीच वर्षात काय दिलं असतं तर आम्ही कौतुक करणार आहे, ऋण व्यक्त करणार आहोत. ज्यांनी कोकणासाठी, राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही होऊ. करायला हवं, काही न करता शिव्या शिव्या आणि ते आमच्या नेत्यांना आम्ही सांगतो. उद्या परवा माझा एक लेख आहे, ते शिव्या देणार. मी काल विमानात लिहिलं, दोन तास होते दिल्लीला लिहिलं आहे, आता फायनल करून पाठवायचं. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येत आहेत, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं. आतापर्यंत एवढ्या वर्षात, चारशे वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढवून, गुणात्मक व्हायला पाहिजे. आता मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ उत्तर द्यायला सांगू. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा, विकास कामात. मी हेडलाईन देतो तुम्हाला, जाती धर्म बाजूला ठेवा, विकासाच्या मुद्द्यावर, प्रगतीच्या मुद्द्यावर बसा. कोणत्या मार्गाने प्रगती करता येईल. उद्या भजनामध्ये भजनाची गीतं पण विकासात्मक करा. आतापर्यंत धार्मिकतेवर होत, भजन करून करून थकलो, प्रगती भजनाने झाली नाही, ते कृतीमध्ये होती. देव धर्माने साधू संतांनी जे सांगितलं आपण कृतीमध्ये आणलं नाही. टिळे लावले आणि नांदात भजन करत राहिलो आणि सकाळी जाऊन घरी झोपलो, दिवसभर आराम, काम नाही. यांनी प्रगती होत. वेळ वाया जाऊ देऊ नका. गेले तीन दिवस मी विमानातच आहे. कोकणातून मुंबईत गेलो, मुंबईतून दिल्लीला गेलो, दिल्लीतून रात्री एकला पोहोचलो मुंबईत, sindhudurg आत आलो. इथून संध्याकाळी शेवटचा कार्यक्रम सावंत परत मुंबई आणि उद्याच्या अधिवेशनाला दिल्ली. काय व्हायचं, झोप कुठे आहे, इथे आराम कुठे आहे? आमचं पण शरीर कोणासाठी? बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, आमच्यासाठी नाही. हे पाहून मी आनंदित झालो, खूप समाधानी झालो. मी आमच्या सहकाऱ्यांना, रवी आणि त्यांचे मित्र अधिकारी आमच्या जिल्ह्यातले रेल्वेचे अधिकारी सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. सहकार्य करा, सहकार्याने भव्य दिव्य घडतं.
निगेटिव्ह लिहून नाही घडत, पॉझिटिव्ह लिहून होतं. पॉझिटिव्ह लिहिलं, रवींद्रांना मदत केली म्हणून हे भव्य दृश्य आज आपल्याला दिसतंय ना, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी सहकार्याची भावना करा. आम्ही जिल्हा बेकारी ठेवणार नाही. माझ्याकडे अनेक प्रोजेक्टचा मी पाठपुरावा करतो. एका बाजूला उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर होईल, टुरिझमच्या आधारे प्रगती करायची, कारखानदारी पण आणायचा प्रयत्न आहे दोडामार्ग आणि त्या साईड आपल्या vengurla सावंतवाडी दोडामार्ग बघा तुम्ही दोन तीन वर्षात काय कायापालट होईल. विमानतळ मोफत जवळ आहे, चिपी जवळ आहे, पण त्यामध्ये त्याचे मानकरी या जिल्ह्यातले एक नागरिक म्हणून पुढाकार घेऊन सहकार्य करणं, मदत पैशाची नको, सहकार्याची मदत करणं आणि ती करावी ही तुम्हाला विनंती करावी. ही डोळ्याचे पारणं फेडणारे दृश्य आहे. हे बघा, एक मंडप घरासमोर घराला काय त्रास होतो. आज kankavli रेल्वे स्टेशन समोर मंडप आला. हा मंडप पावसापासून वाचण्यासाठी आहे, उन्हापासून रक्षण करणार आहे. तर त्याचबरोबर ऊन पाऊस रक्षणाबरोबर आपली प्रगती अशी भरभराटीची व्हावी याचा प्रतीक पण आहे. हे हे सारं सौंदर्य आमच्या घरापर्यंत येऊ दे, घरात येऊ दे, जिल्ह्यात येऊ दे. आदराने जिल्ह्यात, राज्यात, राज्यात देशातील लोक sindhudurg जिल्हा पाहायला असा घडूया. एक फिल्म बनवायचा आणि काही एक्सपर्ट लोकांना असले हा जिल्हा कसा असावा, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, उद्योग धंदे, इतकी मुलं इंटेलिजंट जे आहेत त्यांना कुठेतरी व्यासपीठ. आज याचा आर्किटेक्ट पण स्थानिक आहे, बांधकाम करणारे स्थानिक आहे, आमचे अधिकारी स्थानिक आहे. इथे बुद्धिमत्ता आहे, इथे बुद्धिमत्ता आहे, हुशारपणा आहे. याचा अर्थ माशाला आणि भाताला सर्व भात आणि मासे खातो म्हणून इंटेलिजंट नाही, मुळातच तुमच्या मातीचा गुण आहे. आणि म्हणून तुम्ही हुशार आहात. ही हुशारी सत्कामीला भांडणात घालू नका. शिवसेना बिवसेना संपते. बाळासाहेब गेले ना सगळं संपलं, काय नाही. काय बोलतो त्यांच्या देवेंद्रांना शिव्या, देवेंद्र शिव्या दिल्या का, परत वाट केला का? नाही. सज्जनपणा, सज्जनपणा, साहस आहे, बुद्धिमत्ता आहे. जनहित लोकहित सरकार कसं चालावं हे त्यांना चांगलं कळतं. आणि म्हणून तो वेळेच्या नादी का लागावं, शिव्यांना उत्तर द्यायला. उद्धव ठाकरेंची चांगली मानसिक स्थिती नाही.
मी होतो ना एकोणचाळीस वर्ष, मला माहिती त्याला काय येतं काय येतं. त्यामुळे ही दुकानं बंद करा, बाकीची दुकानं बंद करा, एकच कमळ फुलू दे ना, सर्वत्र फुलू दे, घरा दारा देवरा देवाऱ्यात. आणि ते मला वाटतं प्रगती करायची असेल तर एक विचार एक संघ असला. आज तुम्ही सर्वांनी हे पाहिल्यानंतर अनुभवल्यानंतर गावागावात त्याचं कौतुक करा kankavli तालुक्यात. आणि आमच्या रवी चव्हाण यांच्या सहकार्यांना आशीर्वाद द्या, त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारे आशीर्वाद आणि प्रार्थना करा अशी मी विनंती करतो. बंधू भगिनींनो, kankavli चं पायात आला स्टेशनचा जर झालाय, काही दिवसांनी वरचा पण होईल. लक्ष वेधतो, नक्कीच परवानगी मिळून येईल, चिंता करायचं काम नाही. आपण त्याचबरोबर या साईडची पण प्रगती कशी, स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर kankavli कशी आहे आर्थिक सबळ याचं चित्र इथे दिसलं पाहिजे. तिकडे आहे काही इमारत, हे इमारतीतून दिसू द्या kankavli कशी आहे. आणि त्यासाठी तुम्ही काम करा. आणि आजचा कार्यक्रम हा आनंदाचा आहे आणि बोध घेण्याचा पण आहे. या कार्यक्रमातून बोध घ्या, प्रगती कशी होते, आनंद कशात मिळतो, कार्य करणारे काम करणारे कसे दिवस रात्र आपल्यासाठी कष्ट करतायत त्याची जाणीव ठेवून काम करा अशी आशा व्यक्त करतो. परत एकदा सन्माननीय रवींद्र चव्हाण आणि त्यांची सर्व टीम, पटवर्धन सर यांना मी धन्यवाद देतो. रेल्वेचे अधिकारी असो, पीडब्ल्यूडीचे, शासनाचे शासनाचे असो, कलेक्टर अन्य या सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो. आणि असंच सहकार्य आमचा सरकारला असू द्या, द्याल अशी अपेक्षा करतो. पुढे दोन तीन कार्यक्रम आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.